इकडे एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडक्या बहिणी समोर आहेत. मला सांगा, हातवर करून किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले? सगळीकडे हात वर आहेत. लाडून आम्ही सांगतो की या लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं दीड हजारावर ठेवणार नाही आम्ही. या लाडक्या बहिणींनी जसे आशीर्वाद देईल तशी योजना वाढत जाईल हे मी सांगितलं होतं. या माझ्या लाडक्या बहिणींना महाराष्ट्रातल्या लखपती झालेलं आम्हाला बघायचंय, लखपती झालेलं. कारण आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी लखपती दीदी केलं, ड्रोन दीदी केलं, जनधन योजना केली, उज्ज्वला योजना केली, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना केंद्राने केल्या. आरोग्यासाठी आयुष्यमान भारत, आपण महात्मा ज्योतिबा फुले योजना, या सर्व योजना ज्या आहेत या महिलांना आत्मनिर्भर, आत्मसन्मान करण्यासाठी. आणि विरोधक आम्हाला बदनाम करतात, ले म्हणतात ले- लाडकी बहीण सुरक्षित बहीण. अरे लाडकी बहीण सुरक्षित बहीण आम्ही देणार, तुम्ही काय देणार? आमच्या लाडक्या बहिणीला कोणी अन्याय अत्याचार वाकड्या नजरेने पाहेल त्याला फाशीची शिक्षा आहे सरकार दिल्याशिवाय राहणार नाही.